मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. शिंदे गटाला लागली लागली घरघर. महाराष्ट्राच्या राजकारणातून आलेली सर्वात मोठी बातमी. 20,000 शिवसैनिकांनी सोडली एकत्र साथ, तर 55 नेत्यांनी भाजपला शिंदेंना धक्का देत मित्रांनो सर्वात मोठा घडून आणला राजकीय भूकंप. सविस्तर बातमी बघूया. शिंदे गटाला लागलं महत्वाचं ग्रहण, तर हे ग्रहण संपण्यासाठी अतिशय मोठी घडामोड. मित्रांनो, नेमकं काय घडलंय राज्याच्या राजकारणामध्ये? सध्या एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेसाठी नक्कीच ही बातमी अतिशय जड जाणारी आहे आणि इकडे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसाठी खूप महत्त्वाची मानली जाणारी अपडेट आहे. एकंदरीत उद्धव ठाकरेंना संपवायला निघालेले शिवसेना शिंदे गट आणि भारतीय जनता पार्टी यांना जोरदार चपराक त्यांच्याच नेत्यांनी मारल्याचं या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या मुहूर्तावरती सगळीकडे पाहायला मिळतंय. हे राजकीय वाद आणि चव्हाट्यावरती आल्याच्यानंतर एकनाथ शिंदेंना धक्का देत तब्बल 20,000 पदाधिकारी आणि 55 नेते या सगळ्यांनी सोडचिठ्ठी दिली असून या नेत्यांसह सगळ्यांचीच नावाची यादी आपल्यापर्यंत पोहोचते आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पहिल्यांदाच एवढा मोठा राजकीय भूकंप करण्यात उद्धव ठाकरेंना यश आल्याचं बोललं जात आहे. यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणातील ही अतिशय मोठी घडामोड आपल्यापर्यंत पोहोचवणं हे आम्हाला कर्म प्राप्त होते. मित्रांनो, आपण जर शिवसैनिक असाल, आपण जर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला मानणारे असाल तर नक्कीच खाली कमेंटमध्ये व्यक्त करा तुमचं नाव, जिल्ह्याचं नाव आणि कडवट शिवसैनिक किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे जिंदाबाद असं लिहायला विसरू नका. महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे यांचा शिवसैनिक राज्याच्या ग्रामीण भागासह शहरी भागापर्यंत कुठच्या गावगाड्यांपर्यंत पोहोचलाय हे आपणाला यावरून समजेल. महाराष्ट्राच्या राजकारणातील सगळ्यात मोठी बातमी आता आपण पाहूया. महत्त्वाच्या बातमीकडे आता आपण वळूया. उद्धव ठाकरेंना संपवण्यासाठी भारतीय जनता पार्टीचं एकनाथ शिंदेंची शिवसेना गेली 3 वर्ष प्रयत्न करत आहे. सुरुवातीला आमदार फोडल्यानंतर खासदार फोडले, त्यानंतर जिल्हा प्रमुख, उपनेते, नेते फोडले, त्यानंतर सगळेच शाखा प्रमुख, विभाग प्रमुख यासह सगळ्याच नेत्यांना फोडण्यात एकनाथ शिंदेंना मोठं यश आलं. त्याचं कारण होतं की त्यांच्या हातामध्ये महाराष्ट्राची सत्ता होती. सत्तेची दंडकुशाही वापरत अनेक नेत्यांना त्यांनी शिंदे गटात प्रवेश करायला लावला आणि राज्याचं राजकारण त्यांच्या बाजूने वळवण्याचा त्यांनी अयशस्वी प्रयत्न केल्याचं सध्या जाणवू लागलं आहे.
कारण की उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला संपवणं हे कोणालाही शक्य नाही, कारण की शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी पेरलेले शिवसैनिकांचं बीज अतिशय खोलपर्यंत पोहोचलेलं आहे आणि शिवसैनिकांना फोडणं हे आजपर्यंत कुणालाही जमलं नाही, ते एकनाथ शिंदेसह भाजपला देखील जमणार नव्हतं आणि त्यांचा प्लॅन अखेर इथेच फेल झालाय. या सगळ्या प्लॅनवरती पाणी फिरलं असून राज्याच्या राजकारणातील ही घडामोड आता खूप मोठी गाजत आहे. मित्रांनो, एकाच वेळी 55 नेत्यांचे थेट राजीनामे, तो प्रवेश आणि 20,000 पदाधिकाऱ्यांनी सोडणारी एकत्र साथ हा तगडा झटका म्हणावा लागेल. एकनाथ शिंदेसाठी ही बातमी नक्कीच विचार करायला लावणारी तसेच भाजपची देखील झोप उडवणारी ठरणार आहे. कारण की अशा स्वरूपामध्ये जर दरवेळी राजकीय भूकंप होत गेले तर भारतीय जनता पार्टीला देखील महाराष्ट्रामध्ये खूप वाईट दिवस येतील असे त्यांना सध्या वाटते. आणि हीच कुणकुण उद्धव ठाकरेंना लागली आणि उद्धव ठाकरेंनी लागलीच त्या सगळ्या नेत्यांशी संपर्क करण्यास सुरुवात केली. पश्चिम महाराष्ट्राचं कोकणामध्ये बसलेला हा तगडा झटका खूप मोठा म्हणावा लागेल. मित्रांनो, ही महाराष्ट्राच्या राजकारणातील मोठी घडामोड शिवसैनिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही कटिबद्ध होतो आणि उद्धव ठाकरेंचं जे मिशन आहे, मिशन महाराष्ट्र, हे आता पुन्हा एकदा ठाकरे सुरू करतायत. आजच्या राजकारणातील ही मोठी घडामोड उद्धव ठाकरेंसाठी खूप काही देऊन जाते आणि ठाकरेंना पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या सर्वोच्च पदी बसवण्यासाठी प्लॅनिंग सुरू झालंय का असा प्रश्न राज्यातील जनतेच्या मनामध्ये वारंवार हळूहळू येऊ लागलाय. मित्रांनो, ही बातमी आता आपण प्रत्यक्ष तिच्या मुळापर्यंत जाऊया. कोणकोणते नेते आहेत, कोणकोणते पदाधिकारी आहेत, कोणी कोणी सोडली एकनाथ शिंदेची साथ, यासह बघूया सगळ्यात मोठा हादरा. पश्चिम महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या उमेदवारांसह 55 नेते, 20,000 पदाधिकारी यांचे सामूहिक राजीनामे, तर सगळ्यांनीच दिलाय शिंदेंना मोठा दणका. ही बातमी महत्त्वाची आहे, तेव्हा आपण बातमी शेवटपर्यंत ऐकायला बघायला विसरू नका. मित्रांनो, राज्याच्या राजकारणामध्ये एकनाथ शिंदेची आमदार खासदार फुटणार या बातम्या सध्या येत होत्या. गेल्या 6 महिन्यांपासून उद्धव ठाकरेंच्या संपर्कामध्ये काही आमदार आहेत अशा बातम्या आपण ऐकत होतो. आता मात्र एकनाथ शिंदेच्या गटातील अंतर्गत वादामुळे सध्या खूप मोठी खळबळ उडून आली आहे. सोलापूर जिल्ह्याचं दिग्गज नेतृत्व असणारं दिग्विजय बागल यांनी आपल्या पदाचे थेट राजीनामे दिलेत आणि एकनाथ शिंदेंना त्यांनी पहिला मोठा दणका दिलाय. यासह त्यांनी आपल्यासोबत 55 नेते तसेच जवळजवळ 20,000 पदाधिकारी यांना घेऊन एकनाथ शिंदेंना मोठा धक्का दिल्याचं बोललं जात आहे. निवडणुकीपूर्वी शिवसेना शिंदे सेनेला मोठा धक्का बसल्याचं चित्र सध्या सोलापूरसह सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यातून पाहायला मिळत आहे. ह्या सगळ्यांनीच आता खूप मोठा दणका देऊन शिंदेंना आगामी वाट खूप खडतर केली आहे. करमाळा विधानसभा निवडणुकीमध्ये शिवसेना शिंदे गटाकडून निवडणूक लढवलेले दिग्विजय बागल यांनी त्यांचे सर्व पदाधिकारी, शाखा प्रमुख आणि शिवसैनिकांसह सामूहिक राजीनामे पाठवले आहेत. दिग्विजय बागल माजी मंत्री दिग्विजय बागल माजी आमदार श्याम बागल यांचे पुत्र आहेत. त्यांच्या पाठीशी करमाळ्यातला सगळ्यात मोठा गट असल्याचं बोललं जात आहे. काही दिवसांपूर्वी जिल्हाप्रमुख महेश चिवटे आणि दिग्विजय बागल यांच्या सुरू असलेला वाद पोलीस ठाण्यापर्यंत पोहोचला होता. यातूनच मंगेश चिवटे यांनी माजी आमदार जयंतराव जगताप यांचा शिवसेनेत आणून त्यांच्यावर करमाळा नगरपालिका निवडणूक प्रभारी पदाची जबाबदारी दिली होती. त्यामुळे दिग्विजय बागल यांचे समर्थक संतप्त झाले. त्यातूनच त्यांच्या जवळजवळ 55 शाखा प्रमुखांसह 20,000 पदाधिकाऱ्यांनी थेट राजीनामा दिला आहे. आणि यावेळेस हे सगळे पदाधिकारी भाजपच्या वाटेवरती काही उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करणार असल्याची सूत्रांकडून माहिती मिळते. त्यामुळे हा एकनाथ शिंदेंना जबर बसलेला सोलापूर जिल्ह्यासह पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यातून सगळ्याच पदाधिकाऱ्यांनी साथ सोडले का, असा प्रश्न सध्या समोर येतोय. त्यामुळे उद्धव ठाकरे यांचा हा सगळ्यात मोठा विजय आगामी काळात शिंदेंना महागात पडू शकतो. मित्रांनो, का आपणास काय वाटतंय, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये असे मोठे भूकंप झाले तर शिंदे सेना संपूर्ण धुरापास्त होईल, याबद्दल आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद. जय हिंद.